या संघटनेचा माज आहे हा भगवा रंग सनातन हिंदू धर्माचा हा संस्कार आहे भगवा छत्रपती शिवरायांचा स्वप्न होता हा भगवा रंग आणि कोणाशी तरी आघाडी करून तुम्ही विकलात तो भगवा रंग लालच लाल की मला वाटलं होत माझं भगवा असे काय हिंदुत्व सांग ना काय हिंदुत्व अरे अठरा पकड जाती जमातींनी एकमेकांना कर्कजून मारलेल्या मिठीत हिंदुत्व आहे संभाजी नाव ना तुझ तू धर्म बदलतोस पण आपल्या धर्माची नाही ना राखली तर दुसरे कुणीतरी येऊन ती उतरवतील ठीक आहे साहेब सावरकर समजने के लिए देशभक्त बनना पडेगा किसी एक फॅमिली का कुत्ता नाही नेता स्वतःच्या घरात नाही लोकांच्या दारातच शोभून दिसतो म्हणूनच तुम्ही लोकांच्या दारातले तेव्हा आनंद को मारो तू उसको मारे वीस वर्षांपूर्वी याच ठाण्यात एक दाढीवाला बेसावत होता पण जाताना दुसऱ्या दाढीवाल्याला सावध करून गेलाय तुझ्या आणि हिंदुत्वाच्या तु मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मी ठेवा संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न विचारू का कुठला दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दलचा बद्दलचा अहिंसा परमो धर्मा धर्म हिंसा तदैवच